तिरंगा फेरीतून सशस्त्र दलाला दलाला मानवंदना, गिरीश महाजन, देवयानी फरांदे यांची उपस्थिती. सिंदूर मोहिमेच्या यशानंतर भारतीय सशस्त्र दलाच्या सन्मानार्थ नाशिक शहरात तिरंगा फेरीचे आयोजन करण्यात आले. या फेरीचे नेतृत्व राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी केले. पंचवटी कारंजा येथून या तिरंगी रॅलीला फेरीला सुरुवात झाली. मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, मेन रोड, धुमाळ पॉइंट आणि महात्मा गांधी रस्त्याच्या मार्गे फेरी हुतात्मा स्मारक येथे समारोप झाली. संपूर्ण मार्गावर देशभक्तीपर घोषणांनी आणि उत्साहाने नाशिककरांनी सहभाग नोंदवला. या फेरीत आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, पवन भगुरकर, गिरीश पालवे, लक्ष्मण सावजी यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. याआधी शिंदे गटाने आयोजित केलेली तिरंगा फेरी काही अपरिहार्य कारणांमुळे रद्द झाली होती. मात्र भाजपने पुढाकार घेत तिरंगा फेरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. तिरंगा फेरीनंतर प्रसार माध्यमांशी बोलताना मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की तिरंगा फेरी हा देशभक्तीचा कार्यक्रम आहे, तो कोणत्याही पक्षाचा नसून संपूर्ण देशाचा आहे. आम्ही जळगावसह इतर ठिकाणीही उपस्थित होतो. काही जण कुठे दिसले नाहीत यावर भाष्य करणे योग्य नाही, परंतु आमचा प्रत्येक ठिकाणी सक्रिय सहभाग आहे. तिरंगा फेरीच्या निमित्ताने नाशिककरांनी देशप्रेमाचे दर्शन घडवत भारतीय सशस्त्र दलाच्या कार्याला सलाम केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.